Ram Ram. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. तर चला, आज आपल्याला दुकानावर जायचं आहे. आज स्वयंपाक नाही करायचा, आज स्वयंपाकाला सुट्टी आहे. पित्राचं आमंत्रण आलेलं आहे, तर आपल्याला पित्राचं जेवण आहे. तर चला दुकानात जाऊ. मग दीपक पण जाणार आहे माल घ्यायला नाशिकला, तर त्याच्यामुळं काय आज स्वयंपाक नाही करायचा. तर आले बघा मैत्रिणींनो दुकानामध्ये. दुकानात कामं आहे, त्याला लिस्ट पण करून द्यायची होती, बाकीचे खूप कामं होते. मग म्हटलं आता तोपर्यंत थांबू, मग त्यांचा फोन आल्या जाऊ. मग आले मैत्रिणींनो, त्यांचा फोन आला मला. तर खूप उशीर झाला होता, 2-3 वाजले होते मैत्रिणींनो. कारण पित्राचा स्वयंपाक खूप राहतं, पितरपाटी चालू आहे, पित्राचं जेवण सगळीकडं तेच चालू आहे आता पितृपक्षी मैत्रिणींनो. तर तसंच मग आम्हाला आमंत्रण होतं, तिघाला पण होतं, पण नेमकं दीपक नाशिक जाणार होता तर तो गेलेला होता. मग आम्ही दोघंजण आलो होतो इकडं जेवायला. स्वयंपाक वगैरे खूप छान झाला होता. एवढंच की त्यांनी खूप लोकांचा स्वयंपाक केलेला होता ना, तर मग त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. त्यांना लवकर लागायला पाहिजे होता, त्यांना अंदाज नसन आला. आणि खूप छान जेवण वगैरे झाले मैत्रिणींनो. मग घरी दुकानात आले मी, मग दुकानात थोडं थांबले, मग दुकानातून परत मग घरी आले. घरी थोडंसं 5-10 मिनटं बसले, चहा वगैरे घेतला आणि मग नंतर परत मैत्रिणींनो दुकानात यायची तयारी. हे सहाच वातावरण आहे बघा, असं छान मस्त. या मॅडम आमच्या इथं राहत होत्या मैत्रिणींनो खूप दिवसापासून. आता कुठे गेले मॅडम तुम्ही राहायला?
मी आता चिंचखेड रोडला गेले, बालाजी मंदिर जवळ.
हा का? भरपूर दिवस आहे.
तुम्ही फार मेहनती आहात, मेहनतीने सर्व उभं केलंय तुम्ही आतापर्यंत, शून्यातून विश्व निर्माण केलं.
आणि या मॅडमला लग्नाला बोलवायचं होतं मला, पण मला लक्षातच नाही राहिलं, विसरून गेले.
विसरल्या, विसरल्या.
आणि सॉरी बरं का मॅडम. आणि खूप छान यांचा स्वभाव आहे मॅडमच्या. आम्ही त्यांच्या शेजारीच राहायचो, आम्ही तेव्हा खूप झिरो होतो आणि त्या शाळेच्या मॅडम होत्या, पण खूप छान. आता भेटले, मी दुकानावर चालले.
हा, त्यांचे कष्टच भरपूर आहे, कष्ट आहे, मेहनत आहे.
असं.
आता मेहनतीला फळ आलं.
आणि मॅडम खूप छान आहेत हा, स्वभाव पण त्यांचा खूप छान आहे मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, खूप दिवसांनी भेटले, मला खूप आनंद झाला.
मलाही तुम्हाला भेटून भरपूर आनंद झाला.